आयुष्य. तर त्या कवितेचं मी एक दोनच मिनिटात सादरीकरण आपल्या समोर करते. आपल्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाही मी. फाटलेल्या रस्त्यांना ठिगळं लावावीत, फाटलेल्या रस्त्यांना ठिगळं लावावीत, असंच काहीतरी आयुष्याचं झालंय ना? फाटलेल्या रस्त्यांना ठिगळं लावावीत, असंच काहीतरी आयुष्याचं झालंय ना? रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही एकसारखंच वाटतंय ना? रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही एकसारखं वाटतंय ना? एकीकडे ठिगळं लावता लावता दुसरीकडे फाटत जातं, एकीकडे ठिगळं लावता लावता दुसरीकडे फाटत जातं. रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही सारखंच वाटत जातं. रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही सारखंच वाटत जातं. अडचणींचे आघातांचे खड्डे बुजवत, अडचणींचे आघातांचे खड्डे बुजवत, तर कधी कधी आठवणींचे गड्डे चुकवत चुकवत चालत राहायचं. रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही एकच सारखंच वाटतंय ना? रस्ता काय आणि आयुष्य काय, दोन्ही एकच. कुठेतरी लांब घेऊन जाणार असतात, कुठे ते मात्र माहीत नसतं, कुठे ते मात्र माहीत नसतं. तरीही आदळत आपटत चालत राहायचं, तरीही आदळत आपटत चालत राहायचं. विसाव्याच्या विरामचिन्हांच्या पाट्या पाहत चालत राहायचं, विसाव्याच्या विरामचिन्हांच्या पाट्या पाहत चालत राहायचं. कधी येईलही क्षणभर सुखाची झुळूक, कधी येईलही क्षणभर सुखाची झुळूक, तर कधी कायम निराशेच्या उन्हाळ्याचा बोगदा, तर कधी कायम निराशेच्या उन्हाळ्याचा बोगदा. अस्तित्वाची सावली अंगावर पांघरून घ्यायची आणि फक्त चालत राहायचं. कधी भेटतीलही वाटसरू आपल्याला सोबतीला थोडा काळ, कधी भेटतीलही वाटसरू आपल्याला सोबतीला थोडा काळ, तर कधी एकांताचा हात धरत संथ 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 चालत राहायचं. चालता चालता मध्येच कुठेतरी आपल्याला मायेची पाणपोई दिसेल, चालता चालता मध्येच कुठेतरी आपल्याला मायेची पाणपोई दिसेल. ओलाव्याचं थंडगार पाणी पिऊन संकटाच्या तळपणाऱ्या त्या सूर्याकडं पाहत मनाच्या सुखदुःखकारी पापण्यांची उघडझाप करत चालत राहायचं. ही उघडझाप करताना अजूनही मी आहे का या विश्वात असं म्हणत आपण अस्तित्वात असल्याचा एक दीर्घ उसासा टाकायचा आणि पुन्हा पुन्हा चालत यायचं. आता हे चालणं कसं असेल हे अगदी मी शेवटच्या दोन ओळीमध्ये सांगत आहे की आपण चालत राहायचंय, पण अपेक्षांचं ठिगळ लावलेल्या त्याच आयुष्याच्या रस्त्यावरून आणि रिकाम्या हातांच्या फाटक्या चपला घेऊन रंगीबेरंगी ठिगळ लावलेल्या स्वप्नांच्या पाऊल खुणा उमटवत चालत राहायचं. आयुष्य काय आणि रस्ता काय, दोन्ही एकच, चालत राहायचं. धन्यवाद.